नमस्कार मित्रांनो, आज मी दादर सेंचुरी मिल येथे डिकॅथलॉनला जात असताना आपले एक दोन मराठी मुलं पाणीपुरी विकताना दिसले, तर एवढा आनंद झाला मला आणि एवढं नीट अँड क्लीन आणि चव म्हटलं तर अप्रतिम. तर बघू शकता, आता जाऊया त्यांच्याकडे. बघा हां. हे बघा, हे आपली दोन मराठी मुलं आहेत, बघू शकता तुम्ही. हातामध्ये एकदम सुरक्षेसाठी ग्लोव्ज वगैरे घातलेले आहेत त्यांनी. बघा, ते स्वच्छता ठेवतात आणि आपले भैये लोक बघा कसे किती नीट अँड क्लीन आहे बघा इकडे. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार दादा, माझं नाव क्षितिज सत्यन मोकल आणि माझा भाऊ वेदांत सत्यन मोकल.
हा पाणीपुरी व्यवसाय केव्हापासून चालू केला तुम्ही?
झाले आता 6-8 महिने झाले चालू करून.
अरे वा, हा विचार कसा केला तुम्ही पाणीपुरी करायचा हा?
ॲक्च्युली दुकानची आवड आधीपासून होती, पण जॉबला असल्यामुळे नाही जमायचं. पण आता असा जॉब आहे माझ्याकडे की मी हप्त्यातून 3 दिवसच कामाला जातो, 4 दिवस घरी असतो. तर त्यामुळे 4 दिवस पूर्णपणे ऑफ असतात मला. तर एवढा वेळ असतो, तर म्हणून मी बोललो की घरी बसण्यापेक्षा काहीतरी नवीन चालू करू. त्यामुळे मी हे नवीन चालू केलं शॉप.
हे तुमचे लहान बंधू का?
हो, हे माझे लहान बंधू.
आपण काय करता?
सध्या घरीच आहे. मी 12वी शिकलो आहे. पुढे ITI केला आणि आता हे पाणीपुरीचं दुकान टाकलं.
गुड, बरं वाटलं, आपला मराठी माणूस पाणीपुरी या धंद्यामध्ये उतरतोय. खरंच पुढे जावा. दादा, कसं वाटलं तुला पाणीपुरी?
मस्त.
चव कशी आहे?
मस्त.
मजा आली का? तर मित्रांनो, आपल्या मराठी माणसांना खरंच सपोर्ट करा आणि पुढे जावा. आणि कधी आला तर सेंचुरी मिलच्या जवळ लोकमान्य मल्टीपर्पज म्हणून बँक आहे, त्या समोरच यांनी लावलेला एक स्टॉल छोटासा, बघू शकता. खरंच एकदा नक्की भेट द्या.
गोड पाणी दे.
अप्रतिम, म्हणजे चव म्हणजे एकदम जबरदस्त. नक्की अवश्य एकदा भेट द्या तुम्ही सर्वांनी. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटू.
दादा, हे पाणी पिऊ शकतो?
हा, पियायचं आहे ते पाणी घरातून आणलेलं.
छान आहे बरं का, टेस्ट आहे.
Thank you.